सोमवार हा महादेवाला समर्पित आहे. आठवड्याचा पहिला दिवस असल्याने तुम्हाला काहीही अडथळे येत असतील किंवा तुमची काही इच्छा अपुरी राहत असेल तर सोमवारी महादेवाला प्रसन्न करण्याचे काही उपाय आहेत. देवांचा देव असले तरी महादेव भोलेनाथही आहेत. त्यामुळे तुम्ही योग्य प्रकारे शिवशंकराची पूजा केली तर भगवान शंकर तुम्हाला प्रसन्न होऊन आशीर्वाद देतील. सोमवारी कोणते उपाय करावेत हे जाणून घेऊया. सोमवारी बेलपत्रावर चंदन लावून आपली इच्छा सांगावी आणि हे बेलपत्र शिवलिंगावर अर्पण करावे. तुमच्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी हा उपाय सर्वोत्तम मानला जातो. सोमवारी महादेवाची पूजा करताना ओम नमः शिवाय मंत्राचा जप करावा. असे केल्याने घरात धनाचा वर्षाव होईल तसेच व्यवसायात वाढ होईल. सोमवारी सकाळी स्नान करून महादेवाची पूजा करावी. पूजेच्या वेळी गंगाजल असलेले जल अर्पण करावे. फुले अर्पण करा. चंदनाने टिळा लावावा. तुपाचा दिवा लावावा. हात जोडून तुमची इच्छा मागावी. महादेव तुमची इच्छा पूर्ण करतील. महादेवाला पांढरे फूल अर्पण करावे. सोमवारी भगवान शिवाची पूजा करताना शिवचालिसा आणि शिवाष्टकांचे पठण करा. हा उपाय केल्याने भगवान शिव तुमच्या मनोकामना पूर्ण करतात. सोमवारी शिवमंदिरात गौरी शंकराला रुद्राक्ष अर्पण केल्याने विवाहातील सर्व अडथळे दूर होतात. जर तुमच्या आयुष्यात पैशाशी संबंधित समस्या येत असतील तर सोमवारी शिवमंदिरात रुद्राक्ष अर्पण करा. सोमवारी शिवलिंगाला पंचामृताने स्नान घालणे खूप शुभ मानले जाते. त्यानंतर त्यावर चंदन आणि भस्म लावा. त्यानंतर शिवलिंगावर बेलपत्र, धतुरा आणि शमीपत्र अर्पण करा. असे केल्याने शिव प्रसन्न होऊन घरामध्ये सुख समृद्धीचा आशीर्वाद देतात. सोमवारी रुद्राभिषेक करणे देखील खूप चांगले आहे. शिवाचा रुद्राभिषेक केल्याने वेगवेगळ्या इच्छेसाठी वेगवेगळ्या गोष्टींना केला जातो. शिवलिंगावर तुपाचा अभिषेक केल्याने संतान सुख प्राप्त होते असे मानले जाते. दुसरीकडे गंगेच्या पाण्याने अभिषेक केल्याने दुःख आणि पापांपासून मुक्ती मिळते. आर्थिक स्थिती सुधारायची असेल तर सोमवारी शिवलिंगाला उसाच्या रसाने अभिषेक करावा. यामुळे भोलेनाथ लवकर प्रसन्न होतात आणि मनोकामना पूर्ण करतात. सोमवारी शिवमंदिरात दिवा लावल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात. या दिवशी कच्च्या तांदळात काळे तीळ मिसळून त्याचे दान केल्यास पितृदोष दूर होतो. याशिवाय शिवमंत्र ओम नमः शिवाय एकशे आठ वेळा जप करणे देखील शुभ आहे. सोमवारी शिवमंदिरात रुद्राक्ष अर्पण केल्याने वैवाहिक जीवन सुखी होते. सोमवारी पांढऱ्या रंगाचे वस्त्र परिधान करून शिवाची पूजा करावी. असे मानले जाते की या दिवशी घरातून बाहेर पडताना चंदनाचा तिलक लावल्यास सर्व कामे सफल होतात. तुम्हाला जीवनात पैशाशी संबंधित समस्या येत असतील आणि खूप प्रयत्न करूनही पैसे वाचवू शकत नसाल तर सोमवारी भगवान भोलेनाथाची पूजा करा. त्यानंतर रात्री शिवलिंगासमोर तुपाचा दिवा लावा आणि हा उपाय एक्केचाळीस दिवस नियमित करा. असे मानले जाते की असे केल्याने भगवान शिव आपल्या भक्तांवर विशेष आशीर्वाद देतात आणि त्यांची आर्थिक समस्या दूर करतात. भगवान शंकराची आराधना केल्याने मनुष्याला सुख समृद्धीचे वरदान मिळते. तुम्हालाही तुमच्या घरात सुख समृद्धी आणि शांती मिळवायची असेल तर नियमितपणे भगवान शिवाची पूजा करा. सोमवारी शिवलिंगावर मधाची धार अर्पण केल्यास भगवान शिव प्रसन्न होतात आणि जीवनातील नोकरी व्यवसायाशी संबंधित समस्या दूर होतात. हा उपाय केल्याने जीवनात प्रगतीचे नवीन मार्ग खुले होतात. दीर्घकाळापर्यंत कोणतेही काम करण्यात अडथळा येत असेल तर सोमवारी भगवान भोलेनाथाची पूजा करावी. शिवलिंगाला पूजेत बेलपत्र, धतुरा, दूध आणि पाण्याने अभिषेक करावा. यामुळे सर्व अडचणी दूर होतात अशी मान्यता आहे. अशाच नवनवीन माहिती मंगलम या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला जरूर प्रेस करा.